शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी सातत्याने कार्यरत असलेल्या Venkateshwara cooperative power and agro processing limited या संस्थेच्या सातारा येथील मुख्य कार्यालय, कृषी सेवा केंद्र, सुपर शॉपी व प्रशिक्षण केंद्राचा भव्य उद्घाटन सोहळा व शेतकरी कृषी मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या केंद्राचे उद्घाटन आमदार महेश शिंदे, ज्येष्ठ कृषी तज्ज्ञ डॉक्टर बुधाजीराव मुळीक, खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांचे निकटवर्तीय माजी शिक्षण व अर्थ सभापती सुनील तात्या काटकर, जिल्हा कृषी अधीक्षक भाग्यश्री फरांदे, दैनिक maharashtra न्यूजचे कार्यकारी संपादक चंद्रकांत पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे संस्थापक चेअरमन डॉक्टर शिवाजीराव डोळे, माजी ब्लॅक कॅट कमांडो यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमाचे संयोजन माजी सैनिक संतोष भोईटे, रुपाली भोईटे या दाम्पत्यांनी केले. कार्यक्रमात बोलताना आमदार महेश शिंदे म्हणाले, या सुपर शॉपी व प्रशिक्षण केंद्रामुळे सातारा जिल्ह्यातील शेतीला नवी दिशा मिळेल आणि शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडला जाईल. यामुळे सर्व शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. संस्थापक चेअरमन डॉक्टर शिवाजीराव डोळे म्हणाले, शेतकऱ्यांना केवळ दर्जेदार निविष्ठाच नव्हे तर आधुनिक शेतीचे प्रशिक्षण आणि हक्काची बाजारपेठ मिळवून देणे हेच आमचे ध्येय आहे. या केंद्रामध्ये कृषी सेवा केंद्रातून दर्जेदार खते, बियाणे व औषधे उपलब्ध असतील. सुपर शॉपीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीमालाला थेट बाजारपेठ मिळणार आहे. शिक्षण केंद्रात आधुनिक शेती प्रक्रिया, उद्योग व नव्या तंत्रज्ञानाबाबत मार्गदर्शन केले जाईल. याशिवाय शेतकरी मेळाव्याच्या माध्यमातून तज्ज्ञांशी थेट संवाद साधण्याची संधी मिळणार आहे. या ठिकाणी वेंकटेश्वरा ॲग्रो संस्थेची ऑर्गेनिक उत्पादने, सेलम हळद, तूप, अगरबत्ती, धूपकोन, बदाम, काजू, पिस्ता, काळे मनुका, अक्रोड, मध तसेच इको फ्रेंडली नॅचरल पेंट्स इत्यादीही उपलब्ध असतील. या सोहळ्यास सातारा जिल्ह्यातील शेतकरी बांधव, संस्थेचे संचालक मंडळ व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.